पुलवामा घडलं दोन हजार एकोणीसला, त्यानंतर तब्बल सहा वर्षांनी पहलगाममध्ये एक कांड घडलं आणि पुन्हा राज ठाकरेंनी यावर आपली प्रतिक्रिया देताना तशाच शंका व्यक्त केल्या. राज यांचा दांडगा अभ्यास, व्यासंग, कलासक्ती आणि पुरोगामी विचारांचा ते सध्या घेत असलेला मागोवा हे सगळं पाहता मला मी माझा एक लाडका आवडता राजकीय नेता गमावल्याची भावना सतावू लागली. मराठीसाठी झटणारा, आग्रही असणारा कल्पक नेता सुधारणावादी होताच, पण त्यालाही पुरोगामित्वाचं वारं लागल्याचं पाहून वाईट वाटतंय.
ज्या वेळेला हा प्रकार झाला, तो प्रकार झाल्यानंतर ज्या वेळेला पंतप्रधान त्यावेळेला सौदी अरेबियामध्ये होते, अर्धवट दौरा सोडला त्यांनी, तो दौरा सोडून ते बिहारला कॅम्पेनला गेले.
आता कॅम्पेनिंग, समोर मोठा जनसमुदाय, परत तो इव्हेंट लाईव्ह होतोय सगळ्या नॅशनल चॅनलवर, हा एक चांगला प्लॅटफॉर्म होता मोदीजींसाठी की तिथून त्यांनी पाकिस्तानला खडे बोल सुनावले. घुस घुस कर मारेंगे, चुन चुन कर मारेंगे हा नारा त्यांनी तिथेच दिला.
अब आतंकियों की बची खुची जमीन को भी मिट्टी में मिलाने का समय आ गया है.
त्यानंतर ते अदानी पोर्टचं उद्घाटन करायला गेले, मग मुंबईत येऊन ते वेव्हजला येऊन बसले, इथं नऊ तास त्या कार्यक्रमात हजर होते. काय वाटतं लोकांना? गरम झालेला माहोल थंड झाला आणि भारत पुन्हा हमें देखना है हमें दिखाना है वाल्या युगात गेला की काय असं समजून हे बिळातले उंदीर हळूहळू बाहेर पडायला लागले. तिकडे काश्मीरमध्ये सलग कोम्बिंग ऑपरेशन सुरू होते. प्रत्येक शंकास्पद इलाक्यातून शंभर दीडशे लोक उचलली जात होती. या धरपकडीमुळं काश्मीरियतच्या लेबल खाली गळे काढणारी एक जमात तिकडे जो मीडिया दिसेल त्याच्या कॅमेऱ्यावर सरकारच्या अपयशाचा पाढा वाचत होते. पण ज्या संशयितांना पकडलं गेलं त्यांच्याकडून मिळालेले इनपुट्स वापरून हा हल्ला कुणाच्या कुरापती मेंदूची पैदास आहे हे जाणून घेतलं गेलं. ते लोक आता कुठे असतील याचा अंदाज घेतला गेला. स्पॉट फायनलाइज झाले. नंतर हल्ला कसा आणि कधी करायचा हे ठरवलं. पण दरम्यानच्या काळात पाकिस्तानच्या I S आयला किंवा त्यांनी पाळलेल्या या दहशतवाद्यांना जराही भनक लागू न देता हे सगळं ठरवलं गेलं, सगळं केलं गेलं. एका बाजूला मस्त मौला प्रधानमंत्री वगैरे जे काही काही चॅनल्सवाले बोलत होते ना, ते मस्त मौला प्रधानमंत्री मुद्दाम दाखवले जात होते की झालं ठीक आहे, आम्ही आता शांत झालोय, बघू काय करायचं म्हणून. त्याचं हे फलित आहे. उगाच आम्ही मोसादच्या गुप्तचरांची मदत वगैरे घेतोय, आता तुमची खैर नाही, अशा फुसफुल्या सोडल्या नाहीत कोणी.
भारतीय सुरक्षा यंत्रणा, I B, raw या सगळ्या संस्था आज जगातल्या सर्वोच्च संस्थांपैकी एक आहेत आणि हे वेळोवेळी स्पष्ट झालेलं आहे. निश्चितच कुठल्याही प्रसंगाचं युद्ध हे सोल्युशन नसतं, पण आमच्या देशानं मॉकड्रिलची फक्त हुलाहुल केली आणि मध्यरात्री पावणे दोनला प्रिसाईज अटॅक करून शेकडो दहशतवादीच मारले. त्यामुळे करून गेला गाव आणि येताय मालवणकराचं नाव असं अजिबात घडलेलं नाही. पाकव्याप्त काश्मीरमधले हे शेल्टर्स तसे भरवस्तीत असूनही स्वतंत्र असेच होते. त्यांच्या भोवती कुंपणं घातलेली होती. सामान्य पाकिस्तानी नागरिक फक्त लांबूनच या अचंबित करणाऱ्या वास्तूंकडे पाहत असायचे. त्यामुळे इथं मिसाईल्स पडल्यानंतर जे मेले ते सगळेच बहात्तर हुरो की तलाश में हाताला तेल लावून आलेले सोंडकेच होते. ते गेले, अल्लाला प्यारे झाले. बहात्तर हुरे मिलेंगी या नहीं मिलेंगी मालूम नहीं, पण फाईल प्रोसेस में डाली है, प्रोसेसला तर गेली आहे. आता राज साहेबांना जर वाटत असेल या हल्ल्यांमध्ये काही निष्पाप किंवा उगाच कुणीतरी मारलं गेलंय, तर मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो. आता एक व्हिडिओ क्लिप दाखवतो, त्यात नेमके कोण कोण लोक आहेत तेवढं बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल नेमकी काय भानगड आहे. पाहिलं, दफनविधीची लगबग दिसली असेल तुम्हाला. बरं, हे जे लोक त्या कॉफिन बॉक्समध्ये दिसत आहेत ते आहेत जैश ए मोहम्मद या आतंकी संघटनेचे खंदे शिपाई. मौलाना मसूद अझरचा मेहुणा, त्याच्या बहिणीची मुलं, सासरे, मामू, खालू, फुफा असे बरेच जण, म्हणजे तब्बल चौदा लोक या मसूद अझरच्या कुटुंबातले अल्लाला प्यारे झाले. हे लोक काय शांततेचे पुजारी होते की काय? Nobel Prize winner for peace होते का, की संत महात्मे होते? चालेल, तिथं त्या हायडआउट मध्ये बसून नवनवे दहशतवादी तयार करायचे, त्यांच्या डोक्यात राग भरायचे, ब्रेन वॉशिंग करायचं. हिंदुस्थान हे आपलं दुश्मन राष्ट्र आहे, तिथला हिंदू काफीर तर आहेच, वर आपला नंबर वन शत्रू आहे. दोन हजार सत्तेचाळीस ला गजवा हिंद करायचा आहे. आता हे लोक जर भारतीय लष्कराच्या हल्ल्यात मारले गेले तर आपल्याला प्रॉब्लेम काय? उलट आनंद व्हायला हवा. आज जिथं जिथं मिसाईल डागले गेले तिथं तिथं भारतीयांचा शत्रूच मारला गेलाय. आपल्या परिजनांचा जनाजा पाहून मौलाना मसूद अझर तो पण छाती पिटून पिटून बोलत होता की या अल्लाह मुझे क्यों नहीं उठाया, मैं भी मर जाता तो अच्छा होता.
रुको जरा, सबर करो.
आएगा बेटा आएगा, तेरा भी नंबर आएगा. मगाशी फ्युनरलच्या दृश्यात आपण पाहिलं की हे दहशतवादी त्यांचे जनाजे पाकिस्तानच्या झेंड्यात सन्मानानं लपेटून दफन करायला आणतायत, म्हणजे हे पाकिस्तानसाठी त्यांचे सैनिकच होते. तिथं I S आयचे अधिकारी हजर आहेत, पाक लष्कराचे अधिकारी हजर आहेत जनाजे का नमाज अदा करने के लिए. मग पाकिस्तान एक प्रकारे कबूल करते की होय, हा हल्ला आमच्या लोकांवर झालाय, कारण पहलगामचा हल्ला आम्हीच केला होता.
जर पाकिस्तान आमच्या निष्पाप नागरिकांना मारण्यासाठी अशा मर्सिनरीजची एक मारेकऱ्यांची फौज आपल्या पदरी बाळगत असेल तर त्याचं प्रत्येक कृत्य हे भारतीय सार्वभौमत्वावरचा हल्लाच ठरणार आहे. तेव्हा त्यावर उत्तर देताना भारतीय फौजांनी त्यांना यमसदनी पाठवलं तर त्यावर बुद्धी प्रामाण्यवाद लावून काथ्याकूट करायचा की एक प्रकारचं गुरिल्ला वॉरच आपण जिंकलं याचा आनंद साजरा करायचा. ज्यांच्या घरचे त्यांचे प्रियजन, पती, मुलगा, भाऊ, बाप त्यांच्या डोळ्यादेखत मारले गेले, ज्यांच्या भाळीचं कुंकू पुसलं गेलंय, त्यांचे परिजन या युद्ध विजयानं परत येणार नाहीयेत, पण त्यांच्या विदीर्ण हृदयाला थोडासा दिलासा देणारा हा स्ट्राईक होता असं नाही म्हणता येणार तुम्हाला. याला कोणी युद्ध म्हणत असेल तर खुशाल म्हणावं, कारण हा तर ट्रेलर होता.